नमस्कार, मी आरती Aarogya Dhansampada या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत करत आहे. आता उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळा एप्रिल, मे, जूनपर्यंत असतो, बरोबर आहे. यामध्ये आपल्याला उन्हाचा सामना करावा लागतो आणि यामध्ये एक उद्भवणारी समस्या म्हणजे Heat stroke म्हणजे उष्माघात. आज आपण उष्माघात किंवा Heat stroke याबद्दल जाणून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये बाहेरील तापमान वाढलेले असते, त्यामुळे काय होतं, शरीराचे तापमान देखील वाढते. हे तापमान जेव्हा चाळीस डिग्री सेंटीग्रेडच्या वरती जाते तेव्हा शरीरात जे तापमान नियंत्रित करणारी यंत्रणा असते ती कोलमडून जाते आणि आपल्या शरीराचे तापमान वाढू लागते. यालाच अति उच्च तापमान असे देखील बोलले जाते किंवा हायपरथर्मिया बोलले जाते. याचेच रूपांतर उष्माघातामध्ये होते. उष्माघात ही एक जीवघेणी अवस्था आहे. जर उष्माघाताकडे आपण आपत्कालीन लक्ष दिले नाही तर शरीरातील मेंदू, किडनी, लिव्हर यावरती त्याचा अपाय होऊ शकतो. आता आपण उष्माघात होण्याची कारणं याबद्दल जाणून घेऊया. जर एखादी व्यक्ती उन्हामध्ये काम करत असेल आणि खूप घाम जात असेल अंगातून तर त्यांना उष्माघात होण्याची शक्यता असते. दुसरं म्हणजे जर तुम्ही पाणी, द्रव पदार्थाचे कमी सेवन करत असाल तरी देखील तुम्हाला उष्माघात होण्याची शक्यता असते. आता उष्माघात हा प्रामुख्याने कोणाला होऊ शकतो याबद्दल आपण जाणून घेऊया. जसे मी आधी सांगितले की जी व्यक्ती भर उन्हामध्ये काम करते, जसे आपण उदाहरणार्थ बघू शकतो की ट्रॅकमध्ये खूप सारी लोकं उन्हामध्ये का, काम करत असतात, त्यांना उष्माघात होण्याची शक्यता असते. तसेच लहान मुलं, वयोवृद्ध, ज्या व्यक्ती कमी पाणी पितात त्यांना देखील उष्माघात होण्याची शक्यता असते. तसेच जर एखाद्या व्यक्तीला हृदयाचे, किडनीचे काही आजार असतील तर त्यांच्यामध्ये देखील उष्माघात होण्याची शक्यता असते. आणखीन ज्यांना मूत्रपिंडाचे विकार असतील, लठ्ठपणा असेल, उच्च रक्तदाब असेल, या व्यक्तींमध्ये देखील उच्च या व्यक्तींमध्ये देखील उष्माघाताची शक्यता असते. तसेच ज्या व्यक्ती आउटडोअर कामं करतात किंवा खेळाडू जे सतत खेळत असतात त्यांच्यामध्ये देखील उष्माघात होण्याची शक्यता असते. आता आपण उष्माघातामध्ये उष्माघात झालेली व्यक्ती कशी ओळखायची किंवा आपल्याला उष्माघात झालेला आहे हे कशावरून कळेल त्याची आपण चिन्ह लक्षणे पाहूया. चक्कर येणे, मळमळ होणे, उलट्या होणे, डोकं दुखणे, थकवा येणे, तसेच स्नायूंना स्नायूंमध्ये आकडी येल्यासारखे वाटते, पायांमध्ये क्रॅम्प्स येतात, त्यानंतर मानसिक बदल होतो, कंटिन्यू चिडचिड होत असते आपल्यामध्ये, अशा प्रकारचे चिन्ह लक्षण आपल्यामध्ये दिसू शकतात. एखादी व्यक्ती काही वेळेला व्यक्ती बेशुद्ध सुद्धा पडू शकते. जर तुम्हाला एखादी व्यक्ती अशा प्रकारची भेटली तर तुम्ही तातडीने त्या व्यक्तीला पहिले तर सावलीत किंवा थंड जागेच्या ठिकाणी न्या. त्यानंतर तिने जे कपडे घातले असतील जर ते फार घट्ट असतील तर ते लूज करा. ठीक आहे. नंतर हवा मोकळी करा, म्हणजे त्या व्यक्तीला जास्तीत जास्त हवा कशी भेटेल याबद्दल तुम्ही काळजी घेतली पाहिजे. नंतर जर तुम्हाला कुठे अवेलेबल असेल बर्फ मिळाला तर तिच्या काखेमध्ये, पोटाच्या फोल्डिंगमध्ये, मानेवरती ठेवा, म्हणजे जेणेकरून काय होईल तिथे थंडावा लागेल आणि जे शरीराचे तापमान आहे, वाढलेले तापमान आहे ते कमी होण्यासाठी मदत होईल. जर उन्हामुळे एखाद्या व्यक्तीच्या नाकातून जर रक्तस्राव होत असेल तर नाकाच्या मांसल भागावर आपण दहा मिनिटं दबाव द्यावा, त्यामुळे काय होईल, जो रक्तस्राव आहे तो थांबेल. त्यानंतर जर एखाद्या व्यक्तीला मूर्छा आली असेल तर तिच्या श्वसन प्रक्रियेची तुम्ही जरा चाचणी करावी आणि जेव्हा व्यक्ती शुद्धीत येईल तेव्हा तिला सर्वता प्रथम पाणी पिण्यास द्यावे. हे सगळं तर उष्माघात झाल्यानंतर घ्यावयाची काळजी आहे, बरोबर आहे. आपण उष्माघात होऊ नये यासाठी काय करायला पाहिजे हे आपण आता जाणून घेणार आहोत आणि ते अत्यंत महत्त्वाचे आहे. सगळ्यात पहिले तर जर तुम्हाला काही अर्जंट काम नसेल तर उन्हात घराच्या बाहेर पडू नये आणि जर खूप महत्त्वाची कामं असेल तर तुम्ही ते कामं डिवाइड करून घ्या. एक तर तुम्ही सकाळी दहाच्या आधी ते कामं करायला जा किंवा संध्याकाळी चार ते नंतर, कारण दुपारी जे आहे ते कडक ऊन असते, त्यामुळे उष्माघात होण्याची शक्यता असते. ठीक आहे. तुम्ही बाहेर पडत असाल तेव्हा तुमच्यासोबत पुरेसं तुम्हाला पाणी घेऊन जायचं आहे. हं? जरी तहान लागलेली नसेल तरी तुम्हाला कंटिन्यू पाणी प्यायचं आहे. जसं जसं तापमान वाढतं तसं तसं तुम्हाला भरपूर पाणी घेत राहायचं आहे. तहान लागण्याची तुम्ही वाट बघत राहू नका, कंटिन्यू पाणी पित राहा. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला द्रव पदार्थ घ्यायचे आहेत. या पाण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर पाणी प्यायला आवडत नसेल तर तुम्ही ओ आर एसचं पाणी, इलेक्ट्रोलाइट पावडर एक लिटर पाण्यामध्ये टाकून ती तुम्ही कॅरी करू शकता. त्यानंतर तुम्ही ज्यूसेस घेऊ शकता, फळांचा ज्यूस घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही छास घेऊ शकता. ठीक आहे. भाज्यांचा तुम्ही व्हेजिटेबल सूप बनवून घेऊ शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही पाणी रूपामध्ये घेऊ शकता. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही बाहेर जाताना गडद रंगाचे कपडे घालू नका, म्हणजे डार्क कलरचे कपडे घालायचे नाहीये. त्यामध्ये काय होतं की जे सनलाईट असते ते लवकर ॲब्झॉर्ब होते, जे रेडिएशन आहे ते ॲब्झॉर्ब केले जाते. म्हणून तुम्ही लाईट कलरचे कपडे घाला आणि शक्यतो सैल कपडे घाला, जास्त टाईट कपडे घालू नका. उदाहरणार्थ जीन्स आहे, ठीक आहे, अशा काही जे टाईट कपडे ते तुम्ही घालू नका. तिसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा जर तुमच्याकडे टोपी असेल तर ती व्यवस्थित टोपी घाला किंवा छत्रीचा वापर करा बाहेर जाताना. त्यामुळे काय होणार आहे, डायरेक्ट तुम्हाला ऊन लागणार नाही आहे.
जर अवेलेबल असेल तर कृपया करून तुम्ही सनग्लासेसचा वापर करू शकता, ज्याने काय होणार आहे, डायरेक्ट तुम्हाला सनलाईट एक्सपोजर होणार नाही आहे, तुमचे डोळे उन्हात येणार नाहीये. तिसरी गोष्ट, तुम्ही भर उन्हामध्ये काम करण्याचे टाळावे. जर तुम्ही एखादं काम करत असाल तर ते भर उन्हात करणे टाळावे किंवा टोपीचा जे काही तुम्हाला आधी सांगितलं आहे त्या वस्तूंचा तुम्ही वापर करावा आणि स्वतःला कडक उन्हापासून तुम्ही स्वतःचं रक्षण करावे. तुम्हाला कार्बोहायड्रेट युक्त पदार्थ आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. या वेळेला प्रथिनयुक्त पदार्थ घेणे टाळावे. दुसरी गोष्ट, अल्कोहोल किंवा शुगर असलेले जे पेय आहेत ते पिणे टाळा. त्या या पेयांमुळे काय होतं, शरीरातील जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी होतं आणि आपल्याला पाण्याची जास्त गरज असते, बरोबर आहे. त्याचमुळे अल्कोहोलयुक्त आणि साखरयुक्त जे काही द्रव्य पदार्थ आहेत ते घेणे टाळावे. तसेच या वेळेला जेव्हा तुम्ही आहार घेता तेव्हा तुमच्या आहारामध्ये काकडी, संत्री, लिंबू, कांदा यासारख्या फळभाज्यांचा तुम्ही उपयोग करा. कलिंगड, आपल्याला माहिती आहे उन्हाळ्यामध्ये कलिंगडचं सीझन असतं, म्हणजे हे जे फळभाज्या आहेत किंवा फळं आहे यांच्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, ठीक आहे. तर अशा पदार्थांचा तुम्ही आहारामध्ये वापर केला पाहिजे. द्रव पदार्थामध्ये तुम्ही मीठ आणि मिनरल्स युक्त असे द्रव पदार्थ घ्यावे. ज्या लोकांना उच्च रक्तदाब आहे किंवा कमी मीठ खाण्यास सांगितलं आहे त्यांनी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि त्या पद्धतीनेच आपल्या पाण्यामध्ये किंवा मिठाचा वापर करावा. आहार घेताना गरम आणि जर जास्त हेवी मील, जे आपण बोलू शकतो जास्त घट्ट आहारचं सेवन टाळावे, की जेणेकरून काय होतं त्याच्यामुळे बॉडीमध्ये हीट प्रोड्यूस होते. हीट प्रोड्यूस झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की उष्माघात होण्याचे चान्सेस असतात. तर आपण आहार हा नेहमी लाईट घ्यावा आणि थोडा गरम, एकदम गरम नसावा, साधारण मीडियम असावा. तसेच तुमच्या घरात जर प्राणी असेल, पशु पक्षी असेल तर प्लीज त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही पाणी सा ठेवू शकता. एखाद्या भांड्यामध्ये घराच्या बाहेर पाणी ठेवा. जर तुमच्या घरात एखादा डॉग असेल, पेट असेल तर त्यांना देखील तुम्ही स्वच्छ फ्रेश पाण्याचा पुरवठा करावा की जेणेकरून त्यांना सुद्धा उष्माघाताचा त्रास होणार नाही. आणि आजूबाजूला देखील तुमच्या जर कोणी प्राणी असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही तशी सोय करू शकता. आणि जर तुम्ही बाहेर जात गेले असाल तर कधीही लहान मुलांना आणि तुमचे जे पेट आहेत, जसं डॉग आहे, कॅट आहेत, त्यांना गाडीमध्ये प्लीज गाडी जर पार्क केलेली असेल तर त्या गाडीमध्ये एकटे सोडू नका. त्याच्या विंडो जरी ओपन असल्या तरी सुद्धा, कारण गाडी जी अशी आहे ना जी लवकर गरम होते, बरोबर, त्याच्यामुळे काय होऊ शकतं, लहान मुलांना तुमच्या पेटला सुद्धा त्या उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. बाहेर जाताना तुम्ही सनस्क्रीनचा देखील उपयोग करू शकता, पण ते सनस्क्रीनवरती ब्रॉड स्पेक्ट्रम किंवा U V A, U V B असे लेबल असणे आवश्यक आहे. हे सनस्क्रीन तुम्हाचं तुमचं उन्हापासून जास्त चांगल्या प्रकारे संरक्षण करू शकते.
तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त थंड ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्या घरात एअर कंडिशन नसेल तर काही वेळेला हे पंख्याची जी पंख्याची जी हवा असते ती सुद्धा आपल्या शरीराचं तापमान कमी करण्यास मदत करू शकत नाही. तर अशा वेळेला तुम्ही एअर कंडिशनचा वापर करू शकता. जर तुमच्याकडे एअर कंडिशन नसेल तर काहीच हरकत नाहीये, तुम्ही थंड पाण्याने आंघोळ सुद्धा करू शकता की जेणेकरून तुमच्या शरीराचं तापमान थंड राहील, जास्त गरम होणार नाही असं. अशा प्रकारे आज आपण उष्माघात याबद्दल जाणून घेतलेले आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की मी जे काही सांगितले आहे ते तुम्ही तुमच्या नॉर्मल आयुष्यामध्ये नक्कीच अप्लाय कराल आणि स्वतःचे आणि स्वतःच्या परिवाराचे उष्माघातापासून संरक्षण कराल. आणि प्लीज तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी तुमच्या क्वेरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला असंच तुम्ही मदत करा की मी जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.